Amravati ते चांदूर रेल्वे मार्गावर आज दुपारी तीन वाजताच्या सुमारास एकच वेळी वेगवेगळ्या चार वाहनाचा अपघात घडला. हा अपघात वैष्णोदेवी मंदिराजवळील मुख्य रस्त्यावर घडला. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्यावर अचानक ऑटो पलटी झाला. त्याच मागे असलेल्या ट्रक चालकाने अचानक ब्रेक लावला आणि ट्रक मागे असलेल्या संभाजीनगर ते वर्धा जाणाऱ्या राज्य परिवहन बसने सुद्धा ब्रेक लावल्याने अपघात घडला. या दरम्यान मागे असलेल्या राज्य परिवहन विभागाची अकोला ते वर्धा जाणारी वर्धा आगाराची एम एच चाळीस ए क्यू एकसष्ट बेचाळीस क्रमांकाची बस वेगाने आधीच्या बसला मागून धडक जोरदार धडक दिल्याने बसचा दर्शनीय भाग चकणाचूर झाला. या बसमधील चालक वर्धा राहणारे विश्वास मानकर यांच्यासह मूर्तिजापूर रहिवाशी पस्तीस वर्षीय मंगेश रामदेव ढोके, भातकुली राहणारे पंचेचाळीस वर्षीय संदीप गोपाळ ढोके, तळेगाव दशासर राहणाऱ्या बासष्ट वर्षीय शांता केशव नागरीकर सह चांदूर रेल्वे कळमगाव रहिवाशी सोळा वर्षीय मुलगी तृप्ती सुबोध दुर्योधन हे प्रवासी जखमी झाले. अचानक ब्रेक लागल्याने प्रवाशांच्या तोंडाला जबर मार लागल्याने जखमी झाले. अचानक चार वाहनाचा एकाच वेळी अपघात घडल्याने घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाली होती. याचीच माहिती अमरावती मध्यवर्ती बस स्थानकाला मिळताच विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेऊन माहिती घेण्यात आली.
माझं नाव मंगेश ढोके आहे. मी मूर्तिजापूरला राहतो आणि वर्ध्याला इकडे जात होतो. तर समोर जाणारी जो बस होती तिनं एक अचानकमध्ये ब्रेक मारले आणि आमची बस त्याला जाऊन धडकली. काही समजलंच नाही आम्हाला आणि पूर्ण आम्हाला लागलेलं आहे.
काय नाव आपलं?
नरेश शालिग्राम चंदनखेडे.
घटना कशी घडली?
अमरावतीहून वर्धेला जात होतो. चांदूर रेल्वे रोडवर त्या याच्यावर ॲटो पलटी झाला. ॲटो पलटी झाल्यानंतर ट्रक ट्रक थांबला. ट्रकले संभाजीनगर वर्धा बस थांब ठोकली आणि संभाजीनगर वर्धा बसनंतर आमची अकोला वर्धा बस ठोकली.
म्हणजे एकंदरीत चार वाहनांचा अपघात झाला असेल.
ॲटोचा ॲटोचा गुन्हा आहे. ॲटोवाला पलटी झाला.
हां.
ॲटोवाला काय काय झालं ॲटोचं तर माहीत नाही. मग नंतर ट्रक थांबला. ट्रकच्या बा पाठीमागे आमच्या आगाराचीच बस होती, वर्धा आगाराची. आणि त्यानंतर आमची बस होती. जखमींना काही नाही, दोन एकच प्रवासी जखमी आहे आणि दोन प्रवाशाला थोडा किरकोळ मार आहे.
किती वाजता घटना आहे ही?
सव्वा तीन वाजताच्या दरम्यान.
आपली बस कुठून जा कुठे जाणार होती?
अकोल्याहून वर्धेला चाललो होतो आम्ही.